आठ फेब्रुवारी रोजी भोर येथे बौद्ध युवक विक्रम गायकवाड याची जातीय कारणातून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या अनुषंगाने खुनाचा व जाती अत्याचाराचा गुन्हा नोंदवण्यात आला असून यातील एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर खून हा गंभीर व जातीय कारणातून घडलेला असून त्यात आणखी अनेक लोकांचा सहभाग असून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी पीडित गायकवाड कुटुंबीय व परिसरातील आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. जनभावनेचा विचार करून भोर तहसील कार्यालयावर मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता निषेध मोर्चाचे आयोजनही करण्यात आलेले होते.
नवोदय जय भीम, मी विकास कडलक, लॉर्ड बुद्धा टी व्हीसह आपण पुणे जिल्हा कार्यालयात आहोत आणि आज आपण पाहतोय की थेट जातीवादाच्या घटना अनेक ठिकाणी घडत आहेत आणि तशीच घटना भोर तालुक्यात घडली. भोर तालुक्यातील विक्रम गायकवाड ह्या युवकाला जातीय द्वेषातून मारण्यात आलं. त्यांचे चुलते आपल्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकार घडला होता दादा?
आमच्या मुलांनी आंतरजातीय विवाह केला होता म्हणून एका प वाईट प्रवृत्तीच्या ज्या व्यक्तीला हे खटकत होतं, ह्या प्रवृत्तीच्या व्यक्ती मुलांनी त्याच्या मित्रांनीच त्याचा घात केला. त्याला बोलावलं पैशाच्या माध्यमातून आणि त्याला ह्या आपल्या बरोबरीच्या ह्याच्यात बसतो उठतो म्हणून ह्याला त्याला ह्या मानसिकतेतून त्याचा निगरूणपणे खून केला आणि त्याचा फोन वगैरे दुसरीकडे टाकून दिला, जेणेकरून ह्याची सगळी माहिती कोणाला भेटू नये म्हणून असं हे झालेलं आहे. तर त्याच्या संदर्भात पोलिसांनी सर्व गोष्टींची शहानिशा करून तपास योग्य पद्धतीने करून त्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची मा विनंती आहे.
अच्छा, सद्यस्थितीला ज्यावेळेस घटना घडली ते तुमच्यापर्यंत माहिती कशा पद्धतीने मिळाली होती?
आम्हाला ज्या वेळेला मुलगा जिमला जाताना आमच्या समोरून गेला होता, त्याच्यानंतर आम्ही त्याला फोन केला असता त्याचा फोन मार्केट यार्ड गुलटेकडी येथे आहे असं त्या फोनवाल्याने ब फोन ज्याच्याकडे होता त्यांनी सांगितलं. तर तो फोन ज्याच्याकडे होता त्यांनी सांगितलं की मी भोरवरून तरकारीची गाडी घेऊन भोरला ने ड पुण्याला नेहमी येत असतो, माझ्या गाडीत मागं कॅरेटमध्ये हा फोन मला सापडलेला आहे आणि हा फोन कुणाचा आहे मला काय याच्याविषयी माहीत नाही. तर मग तिथून पुढं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतरनी आम्ही पोलिसांबरोबर सगळे C C T V check करत असताना त्याच्यातील एक पोलीस अधिकारी आहेत, त्यांना ह्या गाड्या कुठे आहेत काय हे माहीत होतं. त्या ठिकाणी तीन वाजता पहाटे आम्ही गेल्यानंतरनी आम्हाला बॉडी तिथं भेटली. तोपर्यंत आम्ही सर्व C C T V check करून सगळ्या गोष्टींची शहानिशा करत होतो, परंतु आम्हाला जरा त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती संशय आहे, त्याच्यामुळे त्याची पण चौकशी त्या माध्यमातून झाली पाहिजेत. हे सर्व आम्ही एफ आय आरमध्ये दिलेलं आहे. तरी एफ I R फेर एफ आय आर जे आहे त्या एफ आय आरच्या माध्यमातून पोलिसांनी व्यवस्थितपणे तपास करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची विनंती आहे.
सध्या आपल्यासोबत रिपब्लिकन पक्षाचे परशुराम वाडेकर आहेत, ज्यांना टायगर म्हटलं जातं पुणे शहरामध्ये. भाऊ, काय सांगाल, अठरा तारखेला मोर्चा काढला गेला, अनेक वातावरणामध्ये हा मोर्चा झाला, तरी अद्याप आरोपींची जी चौकशी व्हायला पाहिजे, जी कसून चौकशी व्हायला पाहिजे, ज्याच्यामध्ये अधिकारी दोषी सापडतात त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, ते अद्याप होताना दिसत नाही.
विक्रम गायकवाड यांच्या खुनांना अटक झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी जो मोर्चा निघाला, शांततामय पद्धती मूक मोर्चा काढला, कारण की लोकांपर्यंत आमच्या भावना पोहोचाव्यात हे समाजाने आंबेडकरी चळवळीने मूक मोर्चा काढला. परंतु त्यातून एस पीनी ज्या पद्धतीने तपास करायला पाहिजे तो तपास नीट कराय करत नाही. राज्य शासनाने एस आय टी नेमली पाहिजे. एस पी आणि तिथले सगळे लोक हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि ते गृहमंत्री असल्यामुळं त्यांच्याकडेच आता आमची मागणी की तातडीने एस आय टी नेमावं, कारण हे प्रकरण व्यवस्थित दडपण्याचा प्रयत्न आहे ते आमच्या लक्षात येत आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभा राहून प्रयत्न करतात, परंतु आता पीडित कुटुंबियाला देखील आठवले साहेबांनी भेटून सांगितलेलं आहे की आता याची वरिष्ठ पातळीवर एस आय टी स्थापन झाली पाहिजे, त्याची चौकशी नीट झाली पाहिजे, अन्यथा हे आंदोलन पुन्हा वेगळ्या पद्धतीने न्यावं लागेल. महाराष्ट्रामध्ये याच्याबद्दल अत्यंत आंबेडकरी जनतेच्या तीव्र भावना आहेत. या मुख्यमंत्र्यांनी आणि इथल्या एस पीनी कलेक्टरनी लक्षात घ्यावं, म्हणून तातडीने कलेक्टरनी यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा आंबेडकर जयंतीच्या आतमध्येच हा जो गोंधळ उडेल, म्हणजे गोंधळ म्हणण्यापेक्षा जो आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र होतील याला जबाबदार प्रशासन असेल. आजही तिथले डी वाय एस पी, तिथले क सगळे तहसीलदार तहसील प मधले सगळे अधिकारी हे हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पद्धतशीरपणे तो जो विक्रम गायकवाड आहे तो त्या गावचा गावगुंड आहे, मोठा श्रीमंत आहे, म्हणून खूप प्लॅनिंग पद्धतीने हा मर्डर केलेला आहे. त्यामुळं याची चौकशी व्हावी, अन्यथा पुन्हा एकदा या मुखमोर्चाने थांबणार नाही, तर मग पुढं वेगळ्या पद्धतीने आंबेडकरी जनतेला आंदोलन करावं लागेल. परंतु दिवसेंदिवस आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ते, दलित कार्यकर्ते अशा पद्धतीने मारणार असतील आणि शासन आणि स सगळी व्यवस्था शांत बघून बघत असेल तर हे बरोबर नाही, हा संदेश बरोबर जाणार नाही. तर म्हणून या ठिकाणी जो एस पीने आता जो तपास केलेला आहे त्याला आमचा विरोध आहे, तो व्यवस्थित कर तपास होत नाही आहे. हे ही तक्रार आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे नोंद केलेली आहे.
अच्छा, धेंडे सर, तुम्ही कलेक्टर साहेबांशी ज्यावेळेस चर्चा केली, काय मुद्दे झाले, कशा पद्धतीने याच्यावरती कारवाई करण्याचे आश्वासन आपल्याला दिले?
आता आपल्याला पार्श्वभूमी मुलाचे चुलते ह्यांनी सगळी सांगितलेली आहे, वाडेकरांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे आंदोलनाची. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की ही जी घटना घडली ती अतिशय व्यवस्थित प्लान्ड मर्डर आहे.
मुलगा साडेआठ वाजता जिमला जातो काय, त्याच्यानंतर त्याचा मोबाईल हा नॉन ट्रेसेबल होतो काय, दहा वाजून चाळीस मिनिटांनी त्याचा मोबाईल हा गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये सापडतो काय, नंतर हे कुटुंब ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातं तिथला जो ए पी I आहे तोही चव्हाण आडनावाचा, तो तिथे ह्यांना थातूर मातूर उत्तर देतो. तो म्हणतो की काहीतरी मुलांमध्ये भांडणं झालीत असं सांगण्यात येतं आहे, म्हणजे त्यांच्या खबऱ्यांकडनं, म्हणजे त्यांना खबर होती की बाबा इथं काहीतरी झालेलं आहे. ती खबर यायच्या आधी मुलाचे चुलते ह्यांनी सांगितलं की त्याच दिवशी ज्या दिवशी मर्डर झाला त्याच दिवशी संध्याकाळी हे पोलीस स्टेशनला जाऊन तिथं राहुल मखरे नावाच्या कॉन्स्टेबलला पोलिसांना भेटून आले आणि त्यांना सांगितलं की माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे मुलीच्या घरच्यांकडनं. हे असताना देखील पोलिसांनी कुठेही संशय व्यक्त केला नाही, हे जरा आश्चर्यकारक आहे. आणि त्यानंतर मुलाची गाडी ही अतिशय वॉश करून ही परत आणून त्या एका ठिकाणी ठेवलेली आहे. मुलाच्या मोबाईल जो सापडतो त्याला रक्त सापडते, परंतु मुलगाची बॉडी जिथं सापडते तिथं त्या मुलाच्या चपलांना एक थेंब देखील रक्त नाही आहे, गाडीला रक्त नाही आहे. ह्याचा अर्थ this is totally a plan murder. आणि हा मर्डर जो आहे हा फक्त दोन लाखाची पैशाची देवाणघेवाण त्या मुलामध्ये आणि ज्यांनी मर्डर केला त्याच्यामध्ये झालेली आहे. आणि तो मुलगा रात्री अडीच वाजता येऊन स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर राहतो. हे सगळं एकंदरीत एक संशयाचं वा पूर्ण चित्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व संघटनांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी मूक मोर्चा काढला अठरा तारखेला. परंतु आम्हाला एस पींनी आश्वासन दिलं की आम्ही एस आय टी स्थापन करू. परंतु मला सांगा, डी वाय एस पीनी केलेला तपास ह्याच्याकरता वेगळं तपास पथक हे पी एस आयच्या अध्यक्षतेखाली किंवा त्याच्या नेतृत्वाखाली होऊ शकतं का? म्हणजे हे असं झालं की पंतप्रधान मोदींनी काही चूक केलेली आहे किंवा जो तपास केलेला आहे त्याचा मुख्यमंत्री कोणीतरी नेमायचा आणि त्यांनी त्यांच्यावरती ते आरोप सिद्ध करायचे का नाही, असा तो तपास. हे मुळातच चुकीचं आहे. आमची मागणी डे वनपासून जी आहे ती ही आहे की राज्य सरकारने ह्याच्यामध्ये दखल द्यावी, गृह खात्याने दखल द्यावी आणि गृह सचिवांनी स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम he I P S दर्जाच्या अधिकाराच्या नेतृत्वाखाली करावी आणि हा संपूर्ण तपास करावा, ही आमची मागणी डे वनपासून आहे. दुसरा मुद्दा, ऑनर किलिंगचे जे जे मुद्दे आहेत ह्यांनी जे सांगितलेत की तिथला जो तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, इन कॅमेरा त्याचा जबाब घ्या ना. ती जी मुलगी आहे जिच्यावर लग्न झालं आहे, इन कॅमेरा तिचा जबाब घ्या ना. त्या मुलीचे वडील, त्या मुल मुलीचा चुलत भाऊ ज्यांनी धमकी दिली त्याचा इन कॅमेरा जबाब घ्या ना. तुम्ही इन कॅमेरा काहीच घ्यायला तयार नाही. आणि ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये तरतूद आहे की ॲट्रॉसिटीमधल्या गुन्ह्यामध्ये जे जे तुम्हाला तपास करायचा आहे तो सगळा इन कॅमेरा पाहिजे, ह्यांचा जबाब देखील इन कॅमेरा व्हायला पाहिजे. तो इन कॅमेरा काहीही झालेला नाही आहे, म्हणजे पोलीस स्वतः ह्या मर्डरमध्ये सामील आहे असं मला वाटतं. त्याचं कारणही असं आहे, कारण ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस जो पी एस आय चव्हाण तिथं होता तो त्यांनी तपास व्यवस्थित क करत नाही म्हणून त्याला वीस दिवसाच्या सक्तीच्या रजेवर गेला तो आणि मग डी वाय एस पीकडं तपास आला. आम्ही मागणी केल्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर, म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच दिवशी दाखल झाला, पण त्याच दिवशी दाखल होऊन देखील तपास डी वाय एस पीने स्वतःकडून घेतला आणि घेतल्यानंतर तो जो संबंधित पी एस आय तो रजेवर गेला. त्यामुळं त्याची त्या त्यांनी त्याचं देखील या ठिकाणी कुठंतरी संशयामध्ये तो येतोय, त्याचा देखील जबाब इन कॅमेरा घ्यावा, त्याच्या मोबाईलचे सगळे ट्रॅक रेकॉर्ड्स घ्यावे.
रजेवर नाही, तिकडं पाठवलं बाहेर.
त्याला मर्डर व्हायच्या आदल्या आठ दिवसापासून ते मर्डर झाल्यानंतर पुढचे आठ दिवस त्याच्या मोबाईलवर कोणाकोणाचे मेसेज, कोणाकोणाचे फोन आले, हे सगळे हे जनतेला माहिती व्हायला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला माहिती व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि जर तुम्हाला खरोखरच एक दलित हत्याकांडाचा इथं कुठं वलय नाही आहे तर हे सगळं पारदर्शक पद्धतीने इन कॅमेरा होऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी कळेल काय होतं आणि काय नाही. पण या ठिकाणी कुठेही होताना हे दिसत नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी राज्य सरकारच संशयाच्या भोवरामध्ये आहे असं मला वाटतंय. गृह खातेच जिथं जिथं दलित हत्याकांड होतो तिथं अशाच प्रकारचं थातूर मातूर काही ना काहीतरी तपास केलेला आम्हाला दाखवला जातो. परंतु आज बघा, आज महिने दोन महिने झाले तुमच्या बीडमधली घटना जी आहे त्याचं रोज मीडियामधनं आणि रोज एक एक मंत्र्यांकडनं त्यांचं निवेदन येतं आहे, परंतु दलितांची हत्या झाली एकही व्यक्ती बोलायला तयार नाही. हे लोकशाहीला घातक आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकरी जनता या ठिकाणी रोषामध्ये आहोत. जर राज्य सरकारने या ठिकाणी कोणती भूमिका नाही घेतली तर त्यांना भूमिका घ्यायला भाग पाडायला वेगळं काहीतरी आंदोलन आम्हाला करावं लागेल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.